जय हिंद मित्रांनो, मी विके गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, या आजच्या दिवसामध्ये तुम्हाला एक नवीन अपडेट आलेली मित्रांनो भरतीची. या ठिकाणी पहा, बेस्ट परिवहन महामंडळ ड्रायव्हर पदांची भरती निघलेली आहे आणि ती भरती मुंबई या ठिकाणी निघलेली आहे मित्रांनो. तर या भरतीचे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. तर मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. परंतु त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. या ठिकाणी पहा, बेस्ट परिवहन महामंडळ ड्रायव्हर भरती मुंबई. तर मुंबई या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि या भरतीचा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर यामध्ये तुम्हाला या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, म्हणजे तुम्हाला शिक्षण किती लागणार आहे आणि या भरतीमध्ये वयोमर्यादा किती लागणार आहे आणि या भरतीसाठी तुम्हाला कागदपत्र डॉक्युमेंट्स कोणकोणते अपलोड करायचे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज पद्धत. अर्ज पद्धत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे की ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अर्ज शुल्क, तर या भरतीसाठी तुम्हाला अर्ज शुल्क किती लागणार आहे म्हणजे अर्ज फी, तो ओपनवाल्या किती आहे, OBC वाल्यांना किती आहे, SC ST x सर्व्हिसमॅनवाल्यांसाठी किती आहे, पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख किती तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि PDF जाहिरात, तर PDF जाहिरात हे सर्वात मेन पॉईंट आहे. PDF जाहिरातची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन अगोदर तुम्ही PDF जाहिरात वाचा, मगच हा फॉर्म भरा मित्रांनो. आणि तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्या साईडला मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, बेस्ट मुंबई भरती 2025. तर बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आणि वाहतूक मुंबईमध्ये ड्रायव्हर पदांची भरती निघलेली आहे मित्रांनो. तर ज्यांना ड्रायव्हरमध्ये STमध्ये ड्रायव्हर या पदासाठी नोकरी करायची मित्रांनो, त्यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे, या संधीचा फायदा घ्या. तर या ठिकाणी पहा, बेस्ट मुंबई रिक्रुटमेंट. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, मित्रांनो बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहनमध्ये ड्रायव्हर पदांची भरती निघालेली मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, बेस्ट मुंबई भरती 2025 ही भरती सुरू झालेली आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 जानेवारीपर्यंत आहे. तर या ठिकाणी सांगितलं 30 जानेवारीपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि यामध्ये आकर्षक पगार देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही संधी अजिबात सोडू नका मित्रांनो. जर तुम्ही बेस्ट मुंबई भरती यासाठी उत्सुक असाल तर अर्ज भरण्याची लिंक तुम्हाला आणि जाहिरात, पात्रता याबद्दल सविस्तर माहिती ची लिंक तुम्हाला PDF जाहिरातमध्ये दिली मित्रांनो. आणि PDF जाहिरातची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी तुम्ही PDF जाहिरात वाचून हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पहा, भरतीचे नाव the waste Mumbai, तर Bombay Electric Supply and Transport Mumbai भरती 2025. विभाग पहा, ही भरती Bombay Electrical Supply and Transport Mumbai या विभागामध्ये होणार आहे. तर भरतीचा प्रकार पहा, ही भरती ट्रान्सपोर्ट अंतर्गत नोकरी मिळण्याची चांगली संधी निर्माण झालेली आहे. म्हणजे भरती ट्रान्सपोर्ट अंतर्गत होणार आहे. आणि श्रेणी पहा, ही भरती राज्य श्रेणी अंतर्गत होणार आहे. पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि नोकरीचे ठिकाण पहा, जे उमेदवार भरती झाल्यानंतर त्यांना मुंबई या ठिकाणी नोकरी मिळणार आहे मित्रांनो. आणि बस ड्रायव्हर मुंबई भरती 2025. पदाचे नाव पहा, पदाचे नाव इलेक्ट्रिकल AC बस चालक, म्हणजे जे इलेक्ट्रिक बस असतात मुंबई पुणे या ठिकाणी, त्या ठिकाणी ड्रायव्हर पदाचे पद भरण्यात येणार आहे. ही पदे भरतीद्वारे भरण्यात येणार आहेत. त्यामुळे जे उमेदवार ड्रायव्हर या पदावर नोकरी करू इच्छा असतात त्यांच्यासाठी खूप मोठी चांगली संधी निर्माण झालेली आहे. तर एकूण पदे पहा, एकूण पद रिक्त पदाची पुष्टी करण्यात आलेली नाही अजून, त्यासाठी PDF जाहिरात पाहायची. म्हणजे रिक्त पद किती अजून काय सांगितलं गेलं नाही आहे. कधी जास्त पण असू शकता, कधी कमी पण असू शकता. तर मिळणारे वेतन पहा, तर मिळणारे वेतन तुम्हाला तुमच्या एक्सपिरियन्सनुसार मिळणार आहे मित्रांनो. आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता पहा, उमेदवाराची शैक्षणिक पात्रता आवश्यकतेनुसार बघितली जाणार आहे. तर शैक्षणिक पात्रता खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी पहा, पदाचे नाव दिलेले आहे इलेक्ट्रिकल AC बस चालक. आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पहा, व्यावसायिक बस चालक परवाना PSV badge किमान 3 वर्षाचा बस चालवण्याचा अनुभव पाहिजे. सुरक्षित आणि जबाबदारीने वाहन चालवण्याची क्षमता असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर अर्ज पद्धत पहा, उमेदवारांनी अर्ज हा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे मित्रांनो. तर अर्ज शुल्क पहा, या भरतीसाठी कुठल्या प्रकारची अर्ज शुल्क नाही मित्रांनो. तर अर्ज सुरू होण्याची तारीख पहा, तर जाहिरात प्रकाशित झाल्यापासून तर अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी सांगितलं 30 जानेवारी 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला PDF जाहिरात वाचायचं असेल, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी PDF जाहिरातची लिंक दिली आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची पण लिंक दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अगोदर PDF जाहिरात वाचून हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर निवड प्रक्रिया पहा, तर उमेदवारांची निवड ही मुलाखतीद्वारे आणि ड्रायव्हिंग टेस्टद्वारे करण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता.
आणि तुमची निवड मुलाखतीद्वारे होणार आहे. तर मुलाखतीची चांगली प्रॅक्टिस करून जा त्या ठिकाणी. आणि जे कोणी ड्रायव्हर असेल मित्रांनो, तर ड्रायव्हरची चांगली प्रॅक्टिस करून त्या ठिकाणी जायचं आहे भरतीसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की जेणेकरून ते भरतीसाठी फॉर्म भरू शकतील. तर भेटूया अशाच नवीन भरतीच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.